Nashik road या ठिकाणी जयभवानी रोड परिसरामध्ये पहाटे शेतात फिरणाऱ्या मोरावर भटक्या कुत्र्यांनी हल्ला करून त्याला ठार केलंय. जयभवानी रोडवरील फर्नांडिस वाडीच्या पुढे सुमन हॉस्पिटल समोर शेतामध्ये पहाटे 5:30-6च्या दरम्यान मोर अनेक जण चरण्यासाठी येत असतात. या ठिकाणी पहाटे फिरणारा मोर भटक्या कुत्र्यांचा शिकार झाला. रोकडोबावाडी या ठिकाणी राहुल गवारे, शुभम सरोदे हे युवक मैदानावर रनिंगसाठी जात असताना त्यांनी मोराला कुत्र्यापासून वाचवण्याचा प्रयत्न केला. मात्र 4-5 कुत्र्यांनी मोराचे लचके तोडल्यानं तो गतप्राण झाला होता. आजूबाजूला रस्त्यावर मोराचे पंख पडलेले होते. भटक्या कुत्र्यांचा खूप वावर असल्यानं या ठिकाणी नागरिकांना जीव मुठीत घेऊन फिरावं लागतंय. त्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी ठाकरेंच्या युवती सेना विस्तारक योगिता गायकवाड, मधु पाटील, मालती महाले, दीपाली पाटील, मृणाली मंडलिक यांनी केली आहे. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, Nashik रोड.